श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. माझ्या हे यूट्यूब चॅनलमध्ये मी शर्मिला तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान जावो ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपण या आजच्या व्हिडिओमध्ये श्रीयंत्राबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे श्रीयंत्राची मी पूजा माझ्या घरी कशा प्रकारे करते ते देखील थोडक्यात मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, प्रत्येक व्यक्ती जीवनात सुख, समृद्धी आणि संपत्ती मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करत असते, परंतु तरीही काही कारणामुळे केलेल्या मेहनतीला योग्य फळ मिळत नाही. त्यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये धन कमावण्याचे अनेक मार्ग सांगण्यात आले आहेत. त्यापैकी श्रीयंत्र हे एक आहे. श्रीयंत्राला माता लक्ष्मी आणि धनाची देवता मानली जाते. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा एक उत्तम उपाय आहे असे मानले जाते. श्रीयंत्राची मनोभावे पूजा केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी क्रिस्टलचे श्रीयंत्र अत्यंत सर्वोत्तम मानले जाते. म्हणूनच कित्येक लोक आपल्या घरी श्रीयंत्राची स्थापना व पूजा करतात. मात्र श्रीयंत्र बसवण्यापूर्वी काही नियमांचे पालन करणेही अत्यंत आवश्यक आहे असे मानले जाते. या नियमांचे पालन न केल्याने श्रीयंत्राच्या पूजेचे फळ आपल्याला मिळत नाही. बघा, श्रीयंत्रामध्ये लक्ष्मीचा अंश असतो. हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की श्रीयंत्र हा देवी लक्ष्मीचा अंश आहे. त्यात महालक्ष्मीचा वास असतो किंवा माता लक्ष्मी त्यामध्ये वास करते. श्रीयंत्र ज्या ठिकाणी ठेवले जाते तिथले वातावरण पवित्र व शुद्ध होते असाही समज आहे. त्यामुळे देवी लक्ष्मीच्या आगमनात कोणताही अडथळा येत नाही. त्यामुळे घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करणे खूप फलदायी ठरते. बघा, श्रीयंत्र धारण केल्याचे फायदे काय असतात तर हिंदू धर्मामध्ये असे फायदे सांगितले गेले आहेत की ज्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली जाते आणि पूजा केली जाते त्या घरात अष्टलक्ष्मी वास करतात. श्रीयंत्राची स्थापना केल्याने व्यवसायात यश, समृद्धी, आर्थिक बळ व कौटुंबिक सुख प्राप्त होते. आता बघा, श्रीयंत्र जे आहे ते अनेक धातूंपासून वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जाते. तांब्याचे असते, पितळेचे असते, क्रिस्टलचे असते, सोन्याचे देखील श्रीयंत्र असते. तर याबद्दलची देखील आपण थोडीफार माहिती इथे घेणार आहोत. आता क्रिस्टल श्रीयंत्र हे आहे, हे यंत्राचे सर्वाधिक शक्तिशाली आणि प्रभावी रूप मानले जाते. क्रिस्टल एक शक्तिशाली ऊर्जा वाहन यंत्राच्या कंपनांना मोठे करू शकते. त्यानंतर बघा, तांब्याचं जे श्रीयंत्र आहे त्यात कोणत्याही श्रीयंत्राप्रमाणे सामर्थ्य आणि परिणामकारकता असते. विद्युत प्रवाह कार्यक्षमतेचे प्रसारित आणि संचयित करण्याच्या क्षमतेमुळे तांब्याच्या आध्यात्मिक वापराचा दीर्घ इतिहास देखील आपल्याला माहीत आहे. तसेच बघा, पितळेपासून बनवलेले जे श्रीयंत्र आहे ती परवडणारिता, उबदारपणा आणि सौंदर्यामुळे अत्यंत पूजनीय आहे. पितळेतूनही ऊर्जा कार्यक्षमतेने हस्तांतरित केली जाऊ शकते. चांदीच्या श्रीयंत्रामध्ये असाधारणपणे उपचारात्मक शक्ती असल्याने मानले जाते. चांदी आध्यात्मिक व उपचारात्मक वापराचा दीर्घ इतिहास असलेला मौल्यवान धातू आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. पारंपरिकप्रमाणे चंद्राशी संबंधित आहे. तसेच सोन्याचे जे श्रीयंत्र आहे हे सर्व श्रीयंत्रामध्ये सर्वात भाग्यवान आहे आणि ते त्याच्या मालकाला सर्वात मोठी संपत्ती आणि विपुलता देईल असे सर्वत्र मानले जाते. सोने हे एक मौल्यवान धातू आहे आणि ज्यामध्ये उपचार गुणधर्म आहेत आणि सूर्याशी मजबूत संबंध हा सोन्याशी येतो. बघा, श्रीयंत्र कोठे ठेवावे? तर श्रीयंत्र शक्य असल्यास पूर्वाभिमुख भिंतीवर लावावे. त्याचे कारण असे की उगवता सूर्य, नूतनीकरण आणि आशेचे चिन्ह पूर्वेकडून बाहेर पडते असे म्हटले जाते. तसेच श्रीयंत्र स्वच्छ पूजनीय ठिकाणी ठेवावे, त्याचा आदर व रक्षण होईल. यंत्र स्वच्छ कपड्यावर ठेवा किंवा तुम्ही खास तयार केलेल्या आसनावरती तुम्ही ते ठेवू शकता. आता बघा, मी थोडक्यात थोडकी माहिती तुमच्याबरोबर श्रीयंत्राची इथे शेअर केली. आता त्यानंतर मी माझ्या घरामध्ये देवाऱ्यावरती जे श्रीयंत्र आहे त्याची मी अशा प्रकारे मंगळवारी किंवा शुक्रवारी पूजा करते. तर कारण बघा, मंगळवार हा आपण कुलदेवतेचा वार मानला जातो किंवा शुक्रवार जो आहे तो माता लक्ष्मीसाठी पूजेसाठी आपण खूप फलदायी असा वार मानला जातो. म्हणून मंगळवार किंवा शुक्रवारी तुम्ही अशा प्रकारे श्रीयंत्राची पूजा करून कुंकुमार्चन केले तर त्याचे फायदे देखील तुम्हाला खूप छान आणि मोठ्या प्रमाणे मिळतात. तर आता इथे सर्वप्रथम मी श्रीयंत्रावरती अभिषेक करताना तुम्हाला इकडे दाखवते. सगळ्यात पहिल्यांदा मी हळदी कुंकवाच्या पाण्याने अभिषेक केला. त्याच्यानंतर पुन्हा मी स्वच्छ पाण्याने, सुवासित पाण्याने ते श्रीयंत्र धुतलं. त्यानंतर पुन्हा दुधाने अभिषेक केला, त्यानंतर पुन्हा पाण्याने अभिषेक केला. म्हणजे असे बघा, आपण अभिषेक करतो त्यावेळी हे आपल्या मनातील ज्या भावना असतात त्या खूप महत्त्वाच्या असतात आणि आपल्या मनातून ज्या ज्या सात्विक लहरी निघत असतात त्या देखील तितक्याच महत्त्वाच्या असतात. त्यामुळे आपण ज्या देवी देवतांची पूजा करत असतो त्यामुळे आपल्याला त्याचे फळ देखील निश्चितच चांगल्या प्रमाणे मिळते आणि योग्य प्रमाणे मिळते. तरी ते अशा प्रकारे मी अभिषेक तुमच्यासोबत शेअर केला. आता हा अभिषेक करताना तुम्ही मुखा म्हणजेच गप्प बसून अभिषेक करायचा नाही, तर मुखामध्ये सतत तुमच्या माता लक्ष्मीचं नाव असावं. तुम्ही माता लक्ष्मीचं स्मरण केलं पाहिजे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असं करत मी माझा अभिषेक पूर्ण केला. आता श्रीयंत्राची कुंकुमार्चन सेवा मी तुम्हाला इथे दाखवते आहे. त्यासाठी माझ्याकडे दिंडोरी प्रणीत हे जे कुंकुमार्चन आणि देवी कुलदेवतेची साधनेचं जे पुस्तक आहे ते मी तुम्हाला इकडे दाखवलं बघा. तर आता सर्वप्रथम मी एका मोठ्या प्लेटमध्ये कुंकुमार्चन ठेवलेलं आहे आणि त्याच्या बाजूनी माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय अशी जी कमलगट्ट्याची माला आहे ती देखील ठेवलेली आहे. आता मी या पुस्तकात तुमच्यासोबत शेअर केले त्याप्रमाणे अष्टलक्ष्मींची नावं घेत कुंकुमार्चन करणार आहे. तर पूजाविधी पूर्ण झाला आणि मी इकडे देवीला गोडाचा असा नैवेद्य अर्पण केला आणि त्यानंतर मी कुंकुमार्चनची जी सेवा आहे ती करणार आहे. बघा, कुंकुमार्चनची सेवा जी आहे ती अत्यंत प्रभावी सेवा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मानली जाते आणि ज्या घरामध्ये श्रीयंत्राची अशा पद्धतीने विधिवत पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते अशी मान्यता आहे.
ओम श्री श्री महामाये नमः. ओम श्री श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री श्री महावाण्ये नमः. ओम श्री श्री महा महेश्वरे नमः. ओम श्री श्री महादेवे नमः. ओम श्री श्री महारुद्रे नमः. ओम श्री श्री महामहिषासुरवर्धिन्ये नमः.
अशा प्रकारे देवीची अष्टनामावली पठण करत मी श्रीयंत्राला इकडे जे कुंकुमार्चनची सेवा करत आहे ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा, कुंकुमार्चन करताना आपल्या मनातील भाव देखील तितकेच महत्त्वाचे आणि अगदी सात्विक असले पाहिजेत. आपण जसं आपल्या छोट्या बाळाला प्रेमाने घास भरवतो त्याचप्रमाणे कुंकुमार्चनची जी ही सेवा आहे ते श्रीयंत्रावर आपण करावी. त्याचे फळ आपल्याला खूप छान आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहतो. आपल्या घरामध्ये नेहमी शांतता राहते. तसेच लक्ष्मी कायम आपल्या घरामध्ये वास करते. अखंड लक्ष्मी प्राप्त होते आणि आपण जी पण काही मेहनत करतो, कष्ट करतो, बघा नुसती देवांची पूजा करून कुंकुमार्चन करून आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, तर त्याचबरोबर आपल्याला मेहनत कष्ट देखील करावं लागतं. पण मेहनतीला आणि कष्टाला या पूजेची किंवा देवांची साथ देखील तितकीच महत्त्वाची आहे. दोन्ही गोष्टी तेवढ्याच समप्रमाणात असल्या पाहिजे, तर आपल्या जीवनामध्ये सगळे जे प्रश्न असतील किंवा आपले जे काही अडचणी असतील त्या पूर्ण होतात. माता लक्ष्मीचा आशीर्वाद किंवा आपल्या देवदेवतांचा आशीर्वाद, कुलदेवीचा आशीर्वाद कायम आपल्यावरती राहतो. तर अशा प्रकारे आपल्या घराच्या शांततेसाठी, सुखासाठी, मुलांसाठी, पतीसाठी आपल्याला अशा छोट्या छोट्या सेवा ह्या घरात नेहमी केल्या पाहिजेत. चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा.